नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
25/9/2024 रोजी उपजिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा आयोजन करण्यात आला आहे. या मोर्चामध्ये प्रमुख मागण्या राहणार आहेत. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, तसेच नांदेड बिदर देगलूर रेल्वेचा मार्ग कित्येक वर्षापासून हा मार्ग शासनाच्या दरबारी आहे, पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यासाठी हे सुद्धा मागणी आहे. लेणी धरणाचं काम पूर्ण झालं पाहिजे आणि शेतीवर काम करणारा कुठल्याही जाती धर्माचा माणूस असेल त्याला 5,000चं पेन्शन लागू करण्यात यावी इत्यादी मागण्यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयावर आमचा पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही पदयात्रा वझर ते उपजिल्हाधिकारी कार्यालय अशा पद्धतीची राहणार आहे. या पदयात्रेमध्ये वळग येथील सर्व शेतकरी मायबाप बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावी अशी आपल्याला विनंती करण्यात येते. शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी, स्वामीनाथन आयोग लागू, स्वामीनाथन आयोग लागू. शेतीवर काम करणाऱ्या शेतमजूर बांधवाला 5,000 मत दरमहा मिळालंच पाहिजे. शेतीवर काम करणाऱ्या शेतमजूर बांधवाला पेन्शन 5,000चं. नांदेड बिदर रेल्वे मार्ग, नांदेड बिदर रेल्वे मार्ग. धन्यवाद, आभारी आहोत सगळ्यांचे.